नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि हर हर घर तिरंगा मोहिमेच्या पार्श्वभूमीवर CHANDRAPUR महानगरपालिकेच्या वतीनं आज 14 ऑगस्टला शहरात भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. सकाळी 9 वाजता प्रियदर्शिनी चौकातनं सुरू झालेली ही रॅली वरोरा नाका, सावरकर चौक, बंगाली कॅम्प मार्गे पुन्हा प्रियदर्शिनी चौकात समाप्त झाली. ह्या उपक्रमाचा उद्देश नागरिकांमध्ये राष्ट्रभक्तीची भावना बळकट करणं आणि घराघरात तिरंगा पोहोचवणं हाच आहे, अशी माहिती सध्या मनपाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. महापालिकेचे आयुक्त विपिन पालिवाल यांनी सर्व नागरिकांना 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान आपल्या घरावर राष्ट्रध्वज फडकवण्याचं आवाहन केलंय आणि 15 ऑगस्टला सूर्यास्तापूर्वी ध्वज सन्मानपूर्वक उतरवावा आणि जपून ठेवावा असं सुद्धा सांगितलंय. हर घर तिरंगा मोहीम अमृत महोत्सवानिमित्त सुरू झाली आहे आणि आता ही चळवळ दरवर्षी उत्साहात साजरी केली जाते.
पालिकेतर्फे आज शहरामध्ये तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. हर घर तिरंगा ही मोहीम अमृत महोत्सवानिमित्त सुरू झालेली आहे, परंतु आजही आणि प्रत्येक वर्षी हर घर तिरंगा ही मोहीम राबवण्यात येत आहे आणि नागरिक सुद्धा या उपक्रमामध्ये हिरिरीने सहभागी होत आहेत. आजची बाईक रॅली ही सुद्धा एक त्याचाच परिपाक होती. बाईक रॅलीच्या निमित्ताने एक राष्ट्रभक्तीचा जागर शहरामध्ये करण्यात आला आणि नागरिकांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट आपल्या घरावर राष्ट्रध्वज लावावा आणि 15 ऑगस्टला सन्मानाने सूर्यास्तापूर्वी तो काढून सन्मानाने जपून ठेवावा व पुढच्या वर्षी सुद्धा त्याचा वापर करावा, जेणेकरून हर घर तिरंगा ही मोहीम दरवर्षी राबवल्या जाईल आणि राष्ट्रभक्तीचा जागर त्या निमित्ताने निर्माण होईल. धन्यवाद.